नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवती अमावस्या असल्यामुळे आज काही मार्केट मित्रांनो बंद आहे, तरी पण आज काही मार्केट मित्रांनो चालू आहे. काही बाजार समितीमध्ये सोयाबीनला चांगला भाव मिळत आहे. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती चंद्रपूर, आवक 91 क्विंटल, कमीत कमी 3850, सर्वसंद्र 4030, जास्तीत जास्त दर 4160 रुपये क्विंटल. संगमनेर आवक 23 क्विंटल, कमीत कमी 4100 रुपये क्विंटल. त्यानंतर अमरावती आवक 9081 क्विंटल, कमीत कमी 3950, सर्वसंद्र 4074, जास्तीत जास्त दर 4099 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नागपूर, आवक 915 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 4130, जास्तीत जास्त दर 4240 रुपये क्विंटल. त्यानंतर मेहकर आवक 1500 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. त्यानंतर लासलगाव निफाड जाते पांढरा आवक 348 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 4300, जास्तीत जास्त दर 4330 रुपये क्विंटल. त्यानंतर हिंगोली खानीगाव नाका आवक 356 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्र 4040, जास्तीत जास्त दर 4180 रुपये क्विंटल. त्यानंतर परतूर आवक 43 क्विंटल, कमीत कमी 4082, सरसंद्र 4190, जास्तीत जास्त दर 4222 रुपये क्विंटल. त्यानंतर उमरखेड आवक 100 क्विंटल, कमीत कमी 4220, सरसंद्र 4250, जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. उमरखेड डांकी आवक 380 क्विंटल, कमीत कमी 4220, सरसंद्र 4250, जास्तीत जास्त दर 4300 रुपये क्विंटल. त्यानंतर राजुरा आवक 53 क्विंटल, कमीत कमी 3680, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त दर 4035 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.